नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर कुलदेवीच्या मूर्तीची स्थापना किंवा टाकाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करायची असेल तर त्याची सर्वात आधी साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुलदेवीचा टाक तुम्हाला घ्यायचा असेल तर तो चांदीचा घ्यावा. सोन्या चांदीच्या दुकानामध्ये इझिली तुम्हाला कुलदेवीचे टाक जे आहेत ते मिळून जातात. तुम्हाला घ्यायचा नसेल तर कुलदेवीची मूर्ती घ्यायची असेल तर देवीची मूर्ती घेताना ती 3.5 इंचापर्यंत उंच असलेली मूर्ती घ्यावी. त्याचबरोबर मूर्ती भरीव असणारी घ्यावी. पोकळ मूर्ती कधीही घेऊ नका आणि कुलदेवीची मूर्ती घेताना तुम्ही ती पितळीची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता किंवा चांदीची घेतली तरीसुद्धा चालू शकता. कुलदेवीची मूर्ती किंवा टाक तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी तुमच्या घरामध्ये आणली तर अतिशय उत्तम आहे. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा वार माहीत नसेल तर तो कसा माहीत करून घ्यावा हा व्हिडिओ यूट्यूबवरती तुम्हाला भेटून जाईल. त्याप्रकारे तुमच्या कुलदेवीचा वार तुम्ही माहीत करून घेऊ शकता. पण तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहीत नसेल तर कोणत्याही पौर्णिमेला किंवा गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही मूर्ती कुलदेवीची किंवा टाक घरी आणला तरीसुद्धा चालू शकतं. बाकी हेही शक्य नसेल तर अगदी कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी कुलस्वामिनीची मूर्ती किंवा टाक तुम्ही घरी आणला तरीसुद्धा चालू शकतं. पण कुलस्वामिनीची तुमच्या देवघरात प्राणप्रतिष्ठा जी आहे ती तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या वारी केली तर अतिशय उत्तम. पण कुलदेवीच्या वारी शक्य नाही झालं तर कोणत्याही पौर्णिमेला देवघरात प्राणप्रतिष्ठा केली तरीसुद्धा चालू शकतं. आता तुमच्या कुलस्वामिनीची मूर्ती किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक तुम्ही जो आणलेला आहे तो सुरुवातीला आदल्या दिवशी, जसं की समजा आमची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे तर तुळजाभवानी मातेची स्थापना कधी करायची, मग मंगळवारी करायची, कारण तुळजाभवानीचा वार मंगळवार आहे. तर मग तुम्ही काय करायचं की सोमवारी रात्री कुलस्वामिनीची जी मूर्ती आहे ती मूर्ती धान्यामध्ये ठेवायची. एखादं टोप, एखादं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये धान्य घ्यायचं, त्या धान्यामध्ये मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती पूर्ण बुडेल अशी धान्यामध्ये ठेवायची आहे. त्याच्यामध्ये पूर्ण झाकून ठेवायचं आहे. धान्यामध्ये रात्रभर ठेवायची. म्हणजे हे तुम्ही केलं तर अतिशय उत्तम. बाकी नाही केलं डायरेक्ट तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या वारी स्थापना केली तरीसुद्धा चालू शकतं. बाकी बरेच जण असं करतात, म्हणून तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करत आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर सकाळी देवपूजा करताना आपल्याला कुलदेवीच्या टाकाची मूर्ती किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यावेळी तुम्ही जर असं धान्यामध्ये ती ठेवलेलं असेल तो काढून घ्यायचा आणि ते जे धान्य आहे त्या <clears throat> टोपामध्ये पातेल्यामध्ये टाक ठेवलेले किंवा मूर्ती ठेवलेले ते धान्य तुमच्या साठवणीतल्या धान्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये कायम धान्याची भरभराट होते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही हे जे धान्य आहे ते साठवणीच्या धान्यामध्ये टाकायचं आणि त्यातील ती मूर्ती किंवा टाक जो आहे तो देवघरासमोर एक तामण घ्यायचं, मोठं तामण घ्यायचं आणि त्या तामणामध्ये थोड्याशा मध्यभागी अक्षदा टाकायच्या आणि त्यावर ती मूर्ती किंवा तो टाक ठेवायचा आहे. कुलदेवीच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा स्थापना देवघरात करत असताना दिवा तेवत असावा याची काळजी घ्यायची. धूप अगरबत्ती लावली तर अतिशय उत्तम. आणि सकाळी त्या दिवशी आपलं दार स्वच्छ करून घ्यायचं आहे. दारात सुरेख अशी रांगोळी काढायची आहे आणि शक्य झालं तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून उंबरठा पूजन करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण किंवा फुलांचं तोरण लावलं तर अतिशय उत्तम. आता प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी जी मूर्ती किंवा टाक आपण तामणामध्ये ठेवतो तर त्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने त्या मूर्तीवर किंवा त्या टाकावर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करत असताना 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. 16 वेळा श्रीसुक्त म्हणत असताना कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता श्रीसुक्त म्हणत असताना 15 वेळेला आपल्याला फलश्रुती सोडून जी श्रीसुक्त म्हणायचं आणि 16व्या वेळेस फलश्रुतीसहित तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे. आता इथे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. असं गळतीमध्ये तुमच्याकडे असेल किंवा याला अभिषेक पात्रसुद्धा म्हटलं जातं. खाली मूर्ती ठेवायची आणि त्यावर ही गळती ठेवायची. या गळतीमध्ये आपण सारखं पाणी टाकत राहायचं, भरत राहायचं. वरची ही छोटीशी कळशी म्हणजे आपोआप या मूर्तीवर पाणी पडतं. मग आपण नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र तुमच्याकडे पुस्तकात असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये श्रीसुक्तम असतं, त्यातील बघून तुम्ही म्हणू शकता 16 वेळा श्रीसुक्तम. बाकी तुमच्याकडे अशी गळती नसेल तर पळीने एक एक पळी किंवा चमच्याने एक एक चमचा पाणी टाकत टाकत तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. श्रीसुक्तम तुम्ही प्राकृत म्हणू शकता किंवा संस्कृत म्हटलं तरीसुद्धा चालतं. दोन्हीचाही प्रभाव तेवढाच आहे. जे तुम्हाला व्यवस्थित म्हणता येईल ते तुम्ही म्हणू शकता. किंवा तुमच्याकडे केंद्रातील स्तोत्र मंत्र पुस्तक नसेल तर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबवरती लावून हे अभिषेक करू शकता. त्यातून बघून म्हटलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला वाचता येत नसेल, म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही श्रवण करत अभिषेक करू शकता. यूट्यूबला 16 वेळा श्रीसुक्तम लावून देऊन तुम्ही अभिषेक करा. असं केलं तरीसुद्धा चालतं. अभिषेक झाल्याच्यानंतर मूर्ती जी आहे ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे. देवघरामध्ये एकदम वरच्या पायरीला मध्यभागी कुलस्वामिनीची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. तर बघा, बरेच जण काय करतात, देवघरामध्ये सगळ्यात वरती मध्यभागी आपल्या गुरूंचा म्हणजे स्वामींचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवतात आणि त्याच्या डाव्या हाताला कुलदेवी ठेवतात आणि उजव्या हाताला कुलदैवत त्यांचे टाक ठेवतात किंवा मूर्ती फोटो जे असेल ते तुम्ही ठेवतात. तर तुम्हाला असं ठेवायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर तुमची कुलस्वामिनी मध्यभागी ठेवायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर कुलदेवी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर कुलस्वामिनीला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा केली त्या दिवशी जर गजरा किंवा वेणी तुम्ही कुलस्वामिनीला अर्पण केला तर अतिशय उत्तम आहे, ते अर्पण करायचं आहे. प्राणप्रतिष्ठा केली कुलस्वामिनीला अर्पण केला तर अतिशय उत्तम आहे, ते अर्पण करायचं आहे. प्राणप्रतिष्ठा केली त्या दिवशी कुलस्वामिनीसाठी तुम्ही पूर्णावरणाचा जर नैवेद्य बनवला तर अतिशय उत्तम, पण ते शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही खीर बनवू शकता. घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य बनवू शकता. तांदळाची खीर बनवा किंवा शेवयाची खीर बनवा, कशाचीही बनवा, मखाण्याची बनवा, तर तुम्ही कोणतीही खीर बनवून नैवेद्य दाखवायचा आहे. खीर शक्य नसेल तर बासुंदी, दूध, साखर किंवा काहीतरी गोड पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे, त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कुलस्वामिनीची आरती करायची आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आवर्जून कुलस्वामिनीला पानाचा विडा म्हणजेच तांबूल अर्पण करा, कारण तांबुलाशिवाय कुलस्वामिनी जी सेवा आहे ती अपूर्ण आहे कुलस्वामिनीची. त्यामुळे तांबूल म्हणजे पानाचा विडा ठेवायचा आहे. तांबूल शक्य नसेल तर पानाचा विडा जशास तसा ठेवला तरीसुद्धा चालतो. कुलस्वामिनीसाठी पानाचा विडा बनवण्यासाठी एकावर एक दोन विड्याची पानं घ्यायची, त्याची देठं तोडून घ्यायची आहेत. सुरुवातीला चुना लावायचा थोडासा, त्यावर कात थोडासा ठेवायचा, बडशोप, इलायची, लवंग आणि इलायचीचे दाणे टाकायचे. तुमच्याकडे केसर असेल तर केसरच्या एक दोन पाकळ्या टाका. तुमच्याकडे गुलकंद असेल तर गुलकंद तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पानाचा विडा बनवून घ्यायचा आणि एक लवंगवरती लावून तो जो आपल्याला पानाचा विडा बंद करून घ्यायचा आहे. पानाचा विडा या प्रकारे बनवायचा आणि तो कुलदेवीला अर्पण करायचा. बाकी तुमच्याकडे जर काही पद्धत असेल पानाचा विडा वेगळा बनवण्याची, त्या प्रकारे तुम्ही बनवला तरीसुद्धा चालू शकतो. हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळी जेव्हा कधी तुम्ही घरातील सर्वजण एकत्र जेवण करता त्यावेळेला जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी खायचा आणि हा पानाचा विडा त्या दिवशी दिवसभर रात्रभर तसाच देवघरात ठेवायचा आहे कुलस्वामिनीच्या जवळ. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील कोणत्याही व्यक्तीनं तो खाल्ला तरीसुद्धा चालू शकतो. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची आहे. त्यानंतर तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्हाला म्हणायची आहे. कुलदेवीची आरती माहीत नसेल तर दुर्गे दुर्गट बारी तुझविन संसारी अनाथ नाते आंबे करुणा विस्तारी ही आरती म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा तुम्ही यूट्यूबला लावून आरती म्हणून आरती करू शकतात. कुलस्वामिनीची तुमच्या कुलदेवीची तुमच्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा किंवा स्थापना आता तुम्हाला 16 वेळा जर श्रीसूक्त म्हणून प्राणप्रतिष्ठा करणं शक्य नसेल, तेवढा वेळ तुमच्याकडे नाही आहे किंवा अजून काही कारण असू शकतं, तर अशा वेळेला मग तुम्ही 16 माळी तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र आहे तो म्हणू शकता. अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. 16 माळी शक्य नसेल तरी अगदी एक माळ तरी तुमच्या कुलस्वामिनीच्या मंत्राचा जप करा, अभिषेक करा आणि तुमच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा आहे ती करा. कुलस्वामींची प्राणप्रतिष्ठा स्थापना तुम्ही करू शकता. तेही तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर मग तुम्ही नवार्णव मंत्र म्हणून कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक केला आणि देवीची प्राणप्रतिष्ठा केली तरीसुद्धा चालतं. तर हे तुम्हाला म्हणजे माहितीसाठी सांगितलेलं आहे की तुम्ही काय करू शकता, काय करावं, काय नाही, बाकी तुमची श्रद्धा. तर 16 वेळा श्रीसूक्त म्हणूनच आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची असते. 16 वेळा श्रीसूक्त म्हणताना तामण जे आहे ते पाण्याने भरून जातं. मग अशा वेळेला काय करायचं, दुसरी छोटीशी एक वाटी पेला आपल्याजवळ ठेवायचा आणि त्या तामानातील पाणी जे आहे ते वरचेवर दुसऱ्या वाटीमध्ये भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सगळी पूजा झाल्यानंतर हे जे पाणी आहे ते एखाद्या झाडाला घालायचं आहे, तुळशीला घालायचं नाही. तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीत तुम्ही ते टाकू शकता. फुलांच्या झाडांच्या कुंडीमध्ये टाकू शकता. कुठल्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकू शकता. तुमच्या अंगणामध्ये झाड वगैरे असतील, कोणत्याही झाडाच्या बुंद्याशी तुम्हाला पाणी टाकून द्यायचं आहे. पण पायदळ येईल, कोणी ओलांडल्या जाईल अशा ठिकाणी तुम्ही पाणी टाकायचं नाही. हे पाणी किचनमधल्या सिंकमध्ये टाकायचं नाही, बेसिनमध्ये टाकायचं नाही, झाडाच्या बुंद्याला टाकायचं आहे. तर या प्रकारे तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीची साध्या सोप्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.